ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड भुंगा पोखरून टाकतो, परंतु कोवळ्या कळीमध्ये मात्र अडकून पडतो. तेथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या फाडण्याचा विचार त्याच्या मनासही शिवत नाही. त्याचप्रमाणे पहा, हा स्नेह जात्या कोवळा खरा, पण महाकठीण आहे. संजय म्हणाला, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परमात्म्याची माया आहे. ही ब्रह्मदेवालाही कळत नाही, म्हणून त्याने अर्जुनाला भुरळ पाडली. असो राजा ऐक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व आपलेच लोक आहेत असे पाहून लढाईचा अभिमान, ईर्ष्या विसरून गेला. तेथे त्यांच्या चित्तात सदयता कुठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग तो म्हणाला, कृष्णा, आपण आता येथे राहू नये बरे. हा सर्वांचा मरवायचे हे मनात येताच त्यांनी माझे मन अतिशय व्याकुळ होत आहे आणि तोंड हवे ते बरळू लागले आहे. हे केशवा, मला विपरीत चिन्हे दिसत आहेत. युद्धात आपणांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. या कौरवांना मारणे जर योग्य आहे तर धर्मराजादिकांना मारण्यास काय हरकत आहे? कारण की हे सर्व आम्ही एकमेकांचे नातलगच आहोत. याकरता आग लागो या युद्धाला. मला हे पसंत नाही. या महापापाची आपणास गरज काय आहे? देवा, अनेक दृष्टीने विचार केला असता असे वाटते की यावेळी युद्ध केले तर त्याचा परिणाम वाईट होईल, पण ते जर टाळले तर काही लाभ कल्याण होईल. हे कृष्णा, मला तर विजयाची इच्छा नाही, राज्याचीही नाही की सुखाचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला असे राज्य काय करायचे? अशा भोगांनी आणि जगण्यांनी तरी काय लाभ होणार? या विजयाच्या इच्छेची मला काहीच कर्तव्य नाही. अशा रीतीने राज्य मिळाले तरी आपल्याला काय करायचे आहे? आम्हाला ज्यांच्यासाठी राज्यभोग आणि सुखादी अपेक्षित आहे तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत. अर्जुन म्हणाला, या सर्वांना मारून जे भोग भोगायचे त्या सगळ्यांना आग लागो. त्या भोगांपासून मिळणाऱ्या सुखाच्या अभावी जो प्रसंग येऊन पडेल तो वाटेल तसा बिकट असला तरीही सहन करता येईल. इतकेच काय, यांच्याकरता आमचे प्राण खर्ची पडले तरी चालेल, पण यांचे प्राण घ्यावे आणि मग आपण राज्य भोगावे ही गोष्ट माझे मन स्वप्नात देखील सहन करू शकणार नाही. जर या वडील माणसांचे अहित मनाने चिंतायचे तर आम्ही जन्माला येऊनही काय उपयोग व आम्ही जगावे तरी कोणासाठी? कुळातील लोक पुत्राची इच्छा करतात, त्याचे काय हेच फल आहे की त्याने आपल्या आश्रितांचा केवळ वधच करावा? हे मी आपल्या कुळाचा नाश राज्य मिळवण्याकरता करीत आहे. आपण मनात तरी कसे आणावे? वधासारखे कठोर शब्द आपण कसे उच्चारावे? उलटपक्षी झाल्यास आपण त्याचे हितच करावे. आम्ही जे जे मिळवावे ते ते या सर्वांनी वास्तविक भोगायचे आहे. यांच्या कामाकरता आम्ही आपले प्राणही खर्चायचे आहेत. आम्ही देशोदेशी सर्व राज्य युद्धात जिंकून जे आपले कुळ ते वसवावे. हेच ते आमचे सर्व कुळ, पण कर्म कसे विपरीत आहे पहा. ते सर्व आपापसात लढायला तयार झाले आहेत.
बायका, मुले, आपले खजिने ही सर्व सोडून तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून जे लढाईस तयार झाले आहेत अशांना मी मारू तरी कसा? मी कोणावर अस्त्र धरू? हे कौरव म्हणजे आम्हीच, तेव्हा यांना मारणे म्हणजे आपलाच घात करणे होय. या दृष्टीने अर्जुन म्हणतो, मी आपला काळजाचा घात कसा करू? गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत. हे कोण आहेत तू जाणत नाहीस का? ज्यांचे आमच्यावर असामान्य उपकार आहेत असे भीष्म, द्रोण ते पलीकडे आहेत पहा. येथे या सैन्यात मेहुणे, सासरे, मामे आणि इतर सर्व बंधू, पुत्र, नातू आणि केवळ इष्टही आहेत. एक अतिशय जवळचे असे हे आमचे सर्व सोयरे आहेत आणि म्हणूनच यांना मारावे असे वाणीने नुसते बोलणे सुद्धा पाप आहे. हे मधुसूदना, हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रिलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू शकत नाही. मग या पृथ्वीची काय कथा? उलटपक्षी हे वाटेल ते करोत, आताच पाहिजे तर आम्हास येथे मारोत, पण आम्ही यांच्या घाताची गोष्ट मनातही आणणे बरोबर नाही. हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? या आततायींना मारून आम्हाला पापच लागणार. त्रिलोक्याचे समग्र राज्य जरी मिळणार असले तरी अयोग्य काम मी करणार नाही. जर आज आम्ही येथे असे यांच्याशी लढाई करून त्यांना ठार मारले, युद्ध केले तर आम्ही याविषयी कोणाच्या मनात आदर राहील? आणि मग कृष्णा, सांग, तुझे मुख आम्हाला कसे दिसेल? तू आम्हाला अंतरशील का? जर मी गोत्रजांचा वध केला तर सर्व दोषांचे मी वसतिस्थान होईल आणि मग ज्या तुझी जोड मला लाभली आहे तो तू आमच्या हाताला जाशील. कुळाच्या हाताने घडणारी सर्व पातके जेव्हा अंगी जडतील तेव्हा तुला कोणी कोठे पाहावे? ज्याप्रमाणे बगीच्याला भयंकर आग लागलेली पाहून कोकिळ तेथे क्षणभरही थांबत नाही, चिखलाने भरलेले सरोवर पाहून कमलपत्रावर वसंत चंद्रामोर सेवन करणारा चकोर त्यात न राहता त्याचा त्याग करून तेथून निघून जातो, त्याचप्रमाणे हे देवा, जर माझ्या ठिकाणचा पुण्याचा ओलावा नाहीसा झाला तर तू आपल्या मायेने मला चुकवून माझ्याकडे येणार नाहीस. म्हणूनच हे माधवा, आपल्या बांधवांना, धृतराष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही, कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार? म्हणून मी युद्ध हे करणार नाही, या लढाईमध्ये हत्यार धरणार नाही, कारण हे युद्ध पुष्कळ प्रकाराने निंद्य दिसत आहे. तुझ्याशी ताटातूट होईल तर मग कृष्णा, तुझ्यावाचून त्या दुःखाने वियोगाने आमचे हृदय दुभंग होईल. एवढ्याकरता कौरव मारले जावेत आणि आम्ही राजभोग भोगावेत हे राहू दे, ही गोष्ट घडणे अशक्य आहे, असे अर्जुन म्हणाला. जरी लोभामुळे बुद्धी भ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्राची वैर करण्याचे पातक दिसले नाही तरी हे कौरव अभिमानाच्या मस्तीने बहकून जरी लढण्याकरता आले आहेत तरी पण आम्ही आपले हित कशात आहे ते पाहिले पाहिजे. तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये?
आपलेच आप्तसंबंधी आपण मारावे हे भलतेच कसे करावे? जाणून बुजून हे काळकूट विष कसे घ्यावे? अहो महाराज, रस्त्याने चालले असता अकस्मात सिंह आडवा आला तर त्याला चुकून जाण्यातच आपले हित आहे. असलेला उजेड टाकून अंधकूपाचा आश्रय केला तर देवा त्यात काय हित आहे सांग बरे. किंवा समोर अग्नी पाहून त्याला चुकून जर आपण पलीकडे गेलो नाही तर तो एका क्षणात आपणास घेरून जाळून टाकील. त्याचप्रमाणे हे मूर्तिमंत दोष आमच्या अंगावर आदळू पाहत आहेत हे समजत असतानाही या कामी कसे प्रवृत्त व्हावे? त्यावेळी इतके बोलून पार्थ म्हणाला, देवा ऐक, मी तुला या पापाचा भयंकरपणा सांगतो. कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात. कुलधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते. ज्याप्रमाणे लाकडाचे लाकूड घासले असता तेथे अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला म्हणजे सर्व लाकडांना जाळून टाकतो. त्याचप्रमाणे कुळामध्ये मत्सराने एकमेकांशी एकमेकांचा वध केला तर त्या महाभयंकर दोषाने कुळच नाशाला पावते. म्हणून या पापाने वंशपरंपरागत आलेल्या धर्माचा लोप होईल आणि मग कुळामध्ये अधर्मच माजेल. हे कृष्णा, पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वर्णाश्रमात स्त्रिया बिघडल्या असता वर्णसंकर उत्पन्न होतो. तेथे सारासार विचार, कोणी कशाचे आचरण करावे व विधिनिषेध, कर्तव्य काय अकर्तव्य काय या सगळ्या गोष्टी बंद पडतात. जवळ असलेली दिवा मावळून मग अंधारात वावरू लागते. तर ज्याप्रमाणे सरळ चालले असता अडखळपणाचा प्रसंग येतो, त्याचप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत आलेल्या धर्माचा लोप होतो. मग तेथे पापावाचून दुसरे काय असणार? ज्यावेळी इंद्रिये व मन यांचा निग्रह थांबतो त्यावेळी इंद्रिये स्वैर सुटतात आणि मग सहजच कुलीन स्त्रियांच्या हातून व्यभिचार घडतो. उच्च वर्णाच्या स्त्रिया नीच वर्णाच्या लोकांशी रत होतात व अशा रीतीने वर्ण एकमेकात मिसळतात, वर्णसंकर होतो. त्यामुळे जातीधर्म मुळापासून उखडले जातात.